राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. साहेब, पीक कर्ज भरायचे प्रोत्साहन निधी लवकरात लवकर द्या, राज्यातील शेतकऱ्यांची सरकारला मागणी. आचारसंहितेमुळे निधी वाटप प्रक्रिया रेंगाळण्याची शक्यता. शिलाई मशीन वाटप आचारसंहितेच्या कचाट्यात, अर्थसहाय्याची थेट रक्कम निवडणुकीनंतर लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात होणार जमा. कांद्याच्या दरात क्विंटल मागे 400 रुपयांपर्यंत घसरण, निर्यात बंदीने लेट खरीप कांदा उत्पादक अडचणीत. निवडणुकांच्या तोंडावर पेट्रोल डिझेलच्या किमतीत होणार मोठी कपात, पेट्रोल 80 रुपये तर डिझेल 70 रुपये प्रति लिटर होण्याचा अंदाज. सर्वसामान्यांना दिलासा, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घरगुती एलपीजीच्या दरात होणार मोठी कपात, 300 रुपयांना मिळणार सिलेंडर. शेतकऱ्यांकडून वसुली धन दांडग्यांचे मात्र कर्जमाफ, काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा मोदी सरकारवर आरोप. उद्धव ठाकरेंची शिवसेना राज्यात लढणार 20 जागा, तेजस्वी घोसाळकरांना संधी तर औरंगाबादमधून अंबादास दानवेची शक्यता. आधार कार्ड अपलोड नसल्याने 27,000 शेतकरी दुष्काळी खरीप अनुदानापासून वंचित. आधार कार्ड अपलोड करा आणि लाभ मिळवा. राज्याला दुष्काळाच्या झळा, नेत्यांना लागलाय निवडणुकीचा लळा, जनसामान्यांकडून आरोप प्रत्यारोप, राजकीय तव्यावर जनता होरपळतय. बांधकाम कामगार नोंदणी पोर्टल सुरू करा, महाराष्ट्र राज्य कामगार महामंडळाला कामगार संघटनेची मागणी. महिनाभरात शेकडो नागरिकांची वीज तोडली, तुम्ही बिल भरणा केला का? महावितरणची राज्यातील विविध जिल्ह्यात धडक कारवाई, थकबाकीदारांविरोधात कडक पाऊल. राज्यातील विविध जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा तडाखा, पिकांना फटका. 272 गावातील 21 कोटींच्या पीक नुकसानीचा अहवाल शासनाकडे सादर. आनंदाचा शिधा पिशवी साडी वाटपाला अखेर ब्रेक, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांचे निर्देश. रेल्वे स्थानकावर 15 रुपयांची पाणी बॉटल मिळते 20 रुपयांना, MRPने विक्री करण्याचा नियम असून सुद्धा जनसामान्यांकडून लूट.
2000 कोटींच्या कर्ज परतफेडीच्या शेतकऱ्यांपुढे पेच. शेतमाल विक्रीसाठी बाजारात पैशाची तजवीज करताना शेतकरी चिंतेत. मोफत शाळा उपलब्ध असेल तर खाजगी शाळेत मोफत प्रवेश नाही. RTE कायद्यात बदल. खाजगी शाळांकडून स्वागत तर पालक नाराज. 442 लाडक्या लेकींच्या खात्यात 22 लाख रुपयांचा निधी जमा. 5,000चा पहिला हप्ता. राज्यात वर्धा जिल्हा पहिल्या 5 क्रमांकात. राज्यातील शाळकरी विद्यार्थी मध्यान्ह भोजनापासून आहेत वंचित. शिक्षण विभागाचे मध्यान्ह भोजनाकडे दुर्लक्ष. विद्यार्थ्यांच्या पोषण आहाराचा पत्ताच नाही. फोडणी महागली, खाद्यतेलात 10 रुपयांपर्यंत वाढ. किचनचे बजेट पुन्हा कोलमडले. सोयाबीन, सूर्यफूल, पामतेलच्या किमतीत वाढ. गणवेश संदर्भात शासन निर्णय रद्द करा, राज्यातील शिक्षकांची सरकारला मागणी. एसटीच्या मदतीला धावली लक्ष्मी. महिला सन्मान योजनेमुळे दुपटीने वाढली महिला प्रवाशांची संख्या. उत्पन्नात 1605 कोटींची भर. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.